नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मागे मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यावर मी काय तेव्हा मी खूप सगळं अगदी समजावून सांगितलं होतं की लहान मुलांचे संगोपन करताना काय काय काळजी घ्यायची. तर लहान मुलांना कसं असतं की आपण जसं घडवतो ना तसे ते घडतात. त्यामुळे त्यावेळेलाच आपण त्यांना काही त्यांच्या मनावर बिंबवलं किंवा हे केलं ना तर ते तसं पुढे वागायला शिकतात. तर लहानपणीच आपण काही चांगले संस्कार, म्हणजे सद्गुरू असं म्हणतात, माझं म्हणणं नाही आहे, सद्गुरू म्हणतात. तर सद्गुरूंनी असं सांगितलं की लहानपणापासून मुलांना चांगल्या गोष्टी, जसे आपण म्हणतात आपल्या हिंदू धर्मामध्ये सोळा संस्कार असतात, तर काही संस्कार आहेत हे लहानपणीच मुलांवर करायचे असतात. लहानपणी का करायचे असतात की लहानपणी जी गोष्ट आपण मुलांना शिकवतो ना ते ती विसरत नाहीत आणि त्यांच्या ती लक्षात राहते, म्हणजे त्यांच्या असं कोरली जाते ती जे आपण सांगितलेले जे संस्कार केलेले असतात ते. आणि ह्या आजकालच्या ह्या कलियुगात किंवा ह्या जगामध्ये मोठं झाल्यावर ते बाहेर गेले तरीही त्या म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही, कारण त्यांचं वागणं त्यांचं हे सगळं म्हणजे त्यांच्यावर संस्कार झालेले असतात. तर आता ह्या सद्गुरू सद्गुरूंनी काय सांगितलं आहे ते मी तुम्हाला सांगते की राम जसं आपण काही संस्कार करतो, जसं मुलं आता लहान असताना संध्याकाळी घरी आली किंवा हे केलं म्हणजे शाळेत ह्याच्यातनं खेळून घरी आली संध्याकाळी की आपण त्यांना हातपाय धुवायला सांगतो आणि आपण त्यांना देवाजवळ दिवा लावला की आपण सांगतो ये शुभं करोती म्हण, मग आपण म्हणतो, मग त्यांना म्हणायला शिकवतो. हळूहळू असं बोलून बोलून ते शिकतात आणि शुभं करोती म्हणायला लागतात. तर शुभं करोती शिकतो. जरा मुलं मोठी झाली ना की त्यांना अथर्व शिष्य हे शिकवावं, कारण ही गणपतीचं अथर्व शिष्य आहे आणि हे विद्येची देवता आहे गणपती ही, आणि हे रोज बोललेलं खूप चांगलं असतं. त्यामुळे अथर्व शिष्य हळूहळू सम पण ते त्यांना उच्चार करता आले पाहिजेत, त्या त्यावेळेला शिकवावं. तसंच ना रामरक्षा पण रोज बोलली गेली पाहिजे. रामरक्षा का शिकवायची असते की रामरक्षा म्हणजे ह्याचा अर्थच असा आहे की तो रक्षण करणारा राम. तर रक्षण करणारा राम आहे म्हणजे तुमचं तो रक्षण करतो. आणि आज अजून काय काय आहे मी तुम्हाला गुरुवाणीमधलं सांगते, हे माझ्या मनाचं सांगत नाही. सद्गुरू काय म्हणतात हे मी तुम्हाला सांगते. आणि सद्गुरूंचं म्हणणं आहे की प्रत्येकाने रामरक्षा ही म्हणायला पाहिजे. आता सद्गुरू काय म्हणतात, रामरक्षा या शब्दाचा अर्थच असा आहे की रक्षण करता राम. तर रक्षण करता राम आहे, ह्याच्यामध्ये रामाची स्तुती आहे. नंतर शंकरांनी रामरक्षा स्तोत्र सांगितलेले आहे. भगवान शंकरांनी रामरक्षा हे स्तोत्र सांगितलेले आहे. त्यामुळे यातील प्रत्येक शब्द आणि अक्षर मंत्रमय आहे आणि तारक आहे. रामरक्षा ही जीवनात फार मोठा आधार आहे. बुधी बुधकौशिक ऋषींनी ती वाणी जशीच्या तशी लिहून काढली आहे आणि ती म्हणजेच रामरक्षा. आता रामरक्षा ही कोणी बोलावी, सद्गुरूंचं काय म्हणणं आहे ते आपण बघू. हे माझे बोल नाही आहेत, हे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सांगितलं, तुमच्या म्हणजे प्रत्येकाने हे जर केलं किंवा हे झालं तर तुमचंच त्याच्यामध्ये चांगलं होणार आहे. ते सद्गुरू सांगतायत ते कशासाठी सांगतायत की तुमचं सगळ्यांचं चांगलं व्हावं एवढ्यासाठीच सांगतायत. आणि हे माझ्या वाचनात आलं तर मला असं वाटलं की ते तुम्हाला सांगावं. ज्या ज्या लोकांना ह्यातली आवड आहे त्यांनी नक्कीच हे करून बघा. आता हे बघा, रामरक्षा कोणी म्हणावी? आबालवृद्धांनी रामरक्षा नित्य म्हणावी. म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांनी रामरक्षा नित्य म्हणावी, त्यातून निश्चित फायदा आहे. नित्य रामाचं पठण, नित्य रामा रामरक्षेचं पठणाने शक्ती उत्पन्न होते व आपले सदा सर्व काळ रक्षण करते. आता ती जे आपण म्हणतो त्यातून एक शक्ती निर्माण होते. जसं मी मागे सांगितलेलं तुम्हाला, नामस्मरणात खूप मोठी शक्ती आहे. नामस्मरण केल्यावर तुम्हाला पण एक शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती तुम्हाला जेव्हा वेळ येते किंवा जेव्हा तुम्हाला अडचण येते त्यावेळेला तुमचं रक्षण करते. तसंच रामरक्षा ही आबालवृद्धांनी म्हणावी, कारण त्यातून एक शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती त्यांचं रक्षण करते, सदा स सर्व काळ रक्षण करते. हातपाय धुवून किंवा सुचिरभूत होऊन रामरक्षा रोज म्हणण्याने बुद्धी आपोआप कुशल होते. आणि एवढ्यासाठी मी म्हणते की लहान मुलांनी नेहमी रामरक्षा म्हणावी. का म्हणावी? त्यांची बुद्धी कुशल होते. म्हणजे अगदी सो म्हणजे असं ह्याच्या बुद्धीचा जरी मा मुलं असली, म्हणजे त्यांना जास्त हे नाही आहे, बुद्धी नाही आहे, अशी जरी मुलं असली तरी त्यांनी रामरक्षा म्हटल्यावर त्यांची बुद्धी कुशल होते, कुशाग्र होते. सॉरी, कुशल नाही, कुशाग्र होते. कितीही निर्बुद्ध व्यक्ती असो, तिने रोज रामरक्षेचं पठण केलं तर काही वर्षानंतर नक्कीच तिची प्रगती झालेली दिसते. म्हणजे हे बघा, आता हे सद्गुरूंनी सांगितलं आहे, म्हणजे हे काही असं हे नाही आहे की सद्गुरू म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, ज्यांना देवाचं दर्शन झालं आहे, देवाला भेटले आहेत असे जे गुरु असतात त्यांना सद्गुरू म्हणतात. तर हे तुम्ही करून बघा आणि ह्याच्यासाठी काय तुम्हाला फार काय वेगळं करायची गरज नाही. फक्त एक छोटंसं तुम्हाला येत असेल तर म्हणा, नसेल येत तर छोटंसं पुस्तक आणा. सुरुवातीला तुम्ही मोबाईलवर कुठचंही तुम्ही टा यूट्यूबवर गेला तर तुम्हाला रामरक्षा मिळू शकते. सुरुवातीला तुम्ही अशी रामरक्षा लावा आणि त्याच्याप्रमाणे पुस्तकात बघून म्हणा आणि मग हळूहळू तुमची ती पाठ होईल. तर काही वर्षानंतर न नक्कीच प्रगती झालेली दिसते. रामरक्षा पठणाने पठणाच्या वेळी एक उदबत्ती लावावी. म्हणजे आता संध्याकाळी जर आपण दिवा लावला आणि उदबत्ती लावली तर ते आपण लावतोच रोज संध्याकाळी. पण जर तुम्हाला सकाळी जर कोणाला म्हणायची असेल, पूजा वगैरे झाली नसेल तर देवाजवळ दिवा वगैरे नसेल तर एक उदबत्ती लावावी. तिच्यापासून नंतर पडणारा अंगारा लावल्याने मनुष्याची भीती कमी होते. म्हणजे जर या माणसांना भीती वाटते, असं काही होतं ना की भीती वाटते अचानक, काय कारण नसताना माणसांना भीती वाटते, आता असं का होतं आपल्याला कळत नाही. तर मग ही जी भीती आहे ते सद्गुरूंनी सांगितलं आहे की तुम्ही रामरक्षा म्हणताना जर उदबत्ती लावलीत आणि त्या उदबत्तीचा जो अंगारा येईल तो अंगारा तुम्ही लावलात तर तुमची भीती हळूहळू नाहीशी होते. म्हणजे तुम्ही आज केलं की लगेच उद्या लावली तुम्ही का तुम्ही म्हणाल की परवा म्हणाल की माझी भीती गेली नाही, असं नाही होत. पण हे नित्य पठणाने नित्य नियमाने हे हळूहळू कमी होतं. घरामध्ये तो अंगारा सर्वत्र उडवल्यास घरातील वाईट शक्ती बाहेर निघून जाते. आता काही घर घरांमध्ये किंवा लोकांना असं वाटत असतं की काहीतरी अदृश्य शक्ती आहे किंवा आमचं काही होत नाही आहे, काही वाईट शक्ती आहे, असं जर तुम्हाला जाणवत असेल, वाटत असेल तर तुम्ही रामरक्षा नक्की म्हणा. रामरक्षा म्हणून त्याचा जो अंगारा आहे, आता हे सद्गुरूंचं म्हणणं आहे, माझं नाही आहे. तर सद्गुरू असं म्हणतात की रामरक्षा म्हणून जो म्हटल्यावर जो अंगारा आहे तो अंगारा तुम्ही घरात सगळीकडे उडवा. उडवा म्हणजे असं हातात घ्यायचं आणि असं करून तुम्ही सगळीकडे फुंकर मारा त्याची, घरातल्या प्रत्येक खोलीत प्रत्येक ठिकाणी. तर तुमच्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती असेल, अदृश्य शक्ती असेल, ती पण हळूहळू निघून जाते. एवढी रामरक्षेमध्ये शक्ती आहे. आणि हे सगळं नुसतं हे तुम्हाला हे करून नाही, म्हणजे करून बघायचं आहे आणि ह्याच्यात तुम्हाला काहीही खर्च करायचा नाही आहे. तुम्हाला येत असेल रामरक्षा तर निश्चित म्हणा. आणि हे बघा, तुम्हाला जर काही संकटं आली, तुम्हाला जर काही वाटत असेल की बरेच लोकांना खूप कष्ट असतात किंवा खूप त्यांना आयुष्यात खूप खडतर हे असतं, तर अशा वेळेला हा प्रयोग करून बघायला काहीच हरकत नाही ना. ह्याच्यात तर तुमचं काही जाणार नाही, कुठे तुम्हाला होम यज्ञ काय गुरुजींना दक्षिणा आहे काही करायचं नाही आहे. तुम्हाला फक्त रामरक्षा म्हणायची आणि नित्य पठण करायचं आहे. असं नाही आहे की आता तुम्ही एकदा म्हटलं की झालंच, चला.
तुम्हाला लगेच त्याचा उपयोग होईल असं नाही. आणि जे चांगलं आहे आणि किती वेळ लागणार आहे रामरक्षा म्हणायला, अगदी थोडा वेळ लागणार आहे, तेवढा थोडा वेळ तुम्ही दिवसातनं काढू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमचं चांगलं व्हावं, घराचं चांगलं व्हावं, घरातल्या सगळ्या लोकांचं चांगलं व्हावं, तर हे आपल्याला करायला पाहिजे. रामरक्षेची आवर्तनं करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला एक एकदा, द्वितीयेला दोनदा, ह्याप्रमाणे चढत्या क्रमाने म्हणून नवमीला नऊ मे नऊ वेळा रामरक्षा पठण पाठ म्हणावा. ही भगवंताची स्तुती आहे. जर भगवंताची स्तुती करता आली नाही तर ह्या मुखाचा काहीच उपयोग नाही. म्हणजे महाराजांनी काय सांगितलं आहे की प्रतिपदेपासून सुरुवात करून जर म्हणजे रामरक्षा हे तुम्ही आवर्तनं करू शकता. त्याचं कसं आहे की प्रतिपदा ज्या दिवशी असेल त्या प्रतिपदेला सुरुवात करायची. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा, तृतीयेला तीनदा, चतुर्थीला चार वेळा, पंचमीला पाच वेळा, षष्टीला सहा वेळा, सप्तमीला सात वेळा, अष्टमीला आठ वेळा आणि नवमीला नऊ वेळा म्हणायचं. ह्याला म्हणतात की आवर्तनं. तर अशी आवर्तनं तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, रामाची स्तुती आहे. रामाचं तर गुणगान तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे राम कसा आहे तो. तर त्यामुळे हे जर तुम्हाला गुणगान मा करता आलं नाही किंवा करायची इच्छा झाली नाही तर सद्गुरूंचं हेच म्हणणं आहे की आपलं जे मुख आहे त्याचा काहीच उपयोग होत नाही ना. देवाचं गुणगान गाणं किंवा नामस्मरण करणं हे सगळं करता आलं पाहिजे, जसं आपण बाकीचं करतो. नुसतं काय हे तोंड खाण्यासाठी दिलेलं नाही आहे किंवा काही वाईट गोष्टी वगैरे करण्यासाठी दिलेलं नाही आहे. तुम्ही ह्या चांगल्या गोष्टी करा, तुमच्या आयुष्यात नेहमी चांगलं होईल. अशी तर ह्या मुखाचा काही उपयोग नाही. नाना छंद, वाईट व्यसनं ही रामरक्षेच्या पठणाने कमी होतात. आता काही काही जणांना खूप वाईट छंद असतात, आता त्यांना सोडायचे पण असतात पण त्यांचं सुटत नसतं. किंवा काही काही जणांचं कसं असतं की व्यसनं असतात बरीचशी, ही व्यसनं पण त्यांना वाटत असतं की ही गेली पाहिजेत. म्हणजे हे बघा, मनापासून इच्छा असते काही जणांची, पण त्यांचं ते इतकं ते व्यसन लागलेलं असतं की ते सुटत नाही. म्हणून मग सद्गुरूंनी काय सांगितलंय, रामरक्षा पठणाने ही सगळी व्यसनं आणि हे वाईट छंद कमी होतात. म्हणजे किती रामरक्षा एक एवढंसे हे आहे पण त्याचे किती फायदे आहेत ते बघा. नंतर जीवनात उन्नती होते, उन्नती फार झपाट्याने होते. म्हणजे तुमची प्रगती, उन्नती म्हणजे तुमची प्रगती जर थांबली असेल, प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. ह्याच्यामध्ये काहीही विशेष नाही आहे. रामरक्षेचं राम रामरक्षा तुम्हाला पठण करायची आहे आणि तुम्हाला जर आवर्तनं करायची असतील त्याची तर तुम्ही प्रतिपदेपासून सुरुवात करून नवमीपर्यंत नऊ वेळा असं म्हणजे प्रतिपदेला एक एक वेळा, द्वितीयेला दोन वेळा असं करत करत नवमी नवमीपर्यंत म्हणा, तुमचं निश्चित चांगलं होईल. हे सद्गुरूंनी आशीर्वाद दिला, सद्गुरूंनी सांगितलंय. तर उन्नती झपाट्याने होते, जीवनात फार मोठा परिणाम होतो. जसा दात घासायला, केसांसाठी व इतर गोष्टींसाठी ब्रश आहे, तसाच मेंदूसाठी रामरक्षा पठण हा एक ब्रश आहे. म्हणजे जसे आपण दात घासायला, केस विंचरायला ब्रश वापरतो, तसंच आपण रामरक्षा पठण हे एक मेंदूचा ब्रश आहे. म्हणजे जसं दा दात घासायला ब्रश वापरल्यावर आपले दात स्वच्छ होतात किंवा चांगले होतात, त्याप्रमाणे हा मेंदूचा ब्रश आहे आणि ह्या ब्रशनी तुमचं मेंदू एकदम स्वच्छ म्हणजे तरत चांगला हे होतो, तरतरीत होतो. रामरक्षा पठण हा एकच ब्रश आहे. ह्या गोष्टी जीवनात निःसंश निःसंशय आचरल्या तर मनस्वास्थ्य व शरीर स्वास्थ्य लाभू शकते. तर मे तर मेंदूसाठी रामरक्षा पठण हा एकच ब्रश आहे. म्हणजे मेंदू तुमचा केवढा मेंदू म्हणजे म्हणून मी सांगितलं की मी वाचलेलं आहे की जर मुलगा म्हणजे आपण म्हणतो मुलगा म्हणजे मुलं, छोटी मुलं काही आता हे बघा सगळीच हुशार असतात असं नाही आहे ना, काही जणांची बुद्धी तल्लख असते, काही मंद असतात, मंद म्हणजे ठीक ठीक असतात. तर प्रत्येक आईला वाटतच असतं की आपल्या मुलांनी छान व्हावं किंवा आपल्या मुलांनी हुशार व्हावं. मग हे करण्यासाठी तुम्ही जर रामरक्षा स्तोत्र त्यांच्याकडनं म्हणून घेतलं तर सद्गुरूंनी स्वतः शब्द दिलेला आहे, सांगितलेला आहे की हे स्तोत्र म्हटल्यामुळे तुमची बुद्धी कुशाग्र होते. आणि जसं आपण बाकी गोष्टींसाठी ब्रश वापरतो स्वच्छतेसाठी, तसं हे मेंदूची स्वच्छता करण्यासाठी रामरक्षा हा एकच ब्रश आहे. आणि हे आचरल्याने मनस्वास्थ्य व शरीर स्वास्थ्य लाभू शकते. म्हणजे एक रामरक्षा तुम्ही म्हटलात तुम्हाला त्याच्यापासून किती फायदे आहेत. आता हे बघा, लोकांना कसं असतं, काहीही करायचं असलं ना तर पहिलं ते फायदा तोटा बघतात. म्हणजे असं कोणीच म्हणत नाही की हे केल्याने काय होतं. म्हणजे आजकालची मुलं तर म्हणतातच म्हणतात हे केल्याने काय होणार आहे, रामरक्षा म्हटल्याने काय होणार आहे. पण ह्याचे जे फायदे आहेत ना ते खूप छान आहेत. हे माझं ज्ञान नाही आहे, हे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, ते त्यांची वाणी आहे आणि ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. कारण हे सगळं सांगण्याचं मला तुम्हाला सांगण्याचं हे म्हणजे काय आहे की हे सगळं तुम्ही करू शकता. आणि हा जो उपाय आहे, हे जे मी आत्ता कितीतरी त्याचे रामरक्षाचे फायदे सांगितलेत, हा जो उपाय आहे हा तुम्हाला बिना खर्चाने करायचा आहे, फक्त तुम्हाला तुमचा वेळ द्यायचा आहे. आता हे बघा, श्री सार्थ रा रामरक्षा मारुती स्तोत्र व हनुमान चालीसा असं एक पुस्तक मिळतं. आणि हे पुस्तक फार महाग नाही आहे, हे फक्त आणि फक्त वीस रुपयाचं पुस्तक आहे. तर असं पुस्तक तुम्ही आणलं तर त्याच्यामध्ये तुम्ही रामरक्षा पण तुम्हाला म्हणजे आहे आणि अगदी म्हणजे रामरक्षा ही मराठी अर्थासकट सांगितलेली आहे. म्हणजे असं नाही आहे की काहीतरी सं लिहिलेलं आहे आणि आपल्याला समजत नाही. तर त्याच्या हे बघा रामरक्षा लिहिली आहे, त्याच्या खाली मराठीमध्ये त्याचा अर्थ सांगितलेला आहे. रामरक्षा स्तोत्राचा अर्थ म्हणजे जर आपल्याला हे बघा आता संस्कृतमध्ये जे काही सांगितलं आहे त्यांनी ते आपण वाचू, म्हणजे सतत बोलण्याने आपल्याला ते बोलता येतं, कारण आपण ते उच्चार आपल्याला येतात. तर ज्या लोकांना म्हणजे मराठीत आपण अर्थ त्याचा समजला तर आपल्याला कसं होतं की आपल्याला त्याचा खरा अर्थ काय हे समजतं, संस्कृतमधलं एवढं समजत नाही. तर म्हणून ते म्हटलं की असं एक पुस्तक आणा. त्या पुस्तकाचं हे आहे की सार्थ श्री रामरक्षा श्री मारुती स्तोत्र व श्री हनुमान चालीसा अर्थासहित असं त्यांनी दिलेलं आहे. आणि इथे काय दिलं आहे, आदर्श विद्यार्थी प्रकाशन पुणे, हे पुण्याचं पुस्तक आहे. हे तुम कोण कुठे राहतात त्याप्रमाणे त्यांनी तुम्हाला मिळालं तर हे पुस्तक नक्की घ्या. आणि ह्याच्यामध्ये सगळं अर्थासकट दिलेलं आहे. ह्याची किंमत फक्त वीस रुपये आहे. पण म्हणजे वीस रुपये तुम्ही खर्च जर तुमच्याजवळ नसेल तर तर तुम्ही वीस रुपये खर्च करा. तुम्हाला येत असेल तर तुम्ही रोज म्हणा, तुम्हाला येत नसेल तर ह्याच्यात बघून तुम्ही कॅसेट लावून म्हणजे यूट्यूबवर लावा आणि ह्याच्यात बघून म्हणा, म्हणजे तुम्ही ते तुमचे जे उच्चार आणि अर्थ आहे ते एकदम स्पष्ट आणि चांगले येतील. आणि एवढंच कशाला, आजकाल लहान मुलांसाठी म्हणून हे जे रामरक्षा स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा जे काही पठण आहे, स्तोत्र आहेत, हे म्हणण्याचे क्लासेस आहेत. आणि त्याला काय फी फारशी नसते, शंभर रुपये वगैरे फी असेल जास्तीत जास्त. तर अशा क्लासला आपण एरवी सगळ्या क्लासला पाठवतो ना मुलांना, अशा क्लासला सुद्धा मुलांना पाठवा. आणि हे जे संस्कार आहेत, हे जे पठण आहे, हे केल्याने त्यांच्या म्हणजे आता रामरक्षाने मेंदूवर तर चांगला परिणाम होतो. अथर्वशीर्ष म्हणजे हे गणपती स्तोत्र आहे, आपण म्हणतो गणपती ही दे बुद्धीची देवता आहे, त्यामुळे असे काही स्तोत्र आहेत ना त्यांना म्हणता आले पाहिजेत. जसं हनुमान चालीसा आहे, हनुमान चालीसा पण म्हणायला पाहिजे. न आम आमच्याकडे मी तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शाळेमध्ये आमच्या दर शनिवारी मारुती स्तोत्र म्हणायला सांग म्हणजे म्हणूनच घ्यायचे आमच्याकडनं. सुरुवातीला आमच्या ज्या मॅडम होत्या, बाई होत्या, त्या सांगायच्या, आम्ही म्हणायचो. हळूहळू मग ते पुस्तक, आणि त्यावेळेला अगदी छोटीशी पुस्तकं अशी शाळेमध्ये कोणीतरी दिली पण होती आणि ते बघून बघून म्हणायला लागलो. ते इतकं पाठ झालं, आम्ही काहीतरी तिसरी चौथीत म्हणा, म्हणजे जे आम्ही सुरुवात केली म्हणायला, ते आज मितीला माझं अजूनही तोंडपाठ आहे आणि रोज मला म्हणजे ते म्हटल्याशिवाय चैन पण पडत नाही. पूर्वी आम्ही शाळेत होतो तेव्हा फक्त दर शनिवारी म्हणायचो, पण आता मी रोज म्हणते. पण हे सांगते की हे जर तुम्ही एकदा लहानपणी त्यांच्यावर संस्कार केलेत आणि एकदा त्यांना शिकवलं ना की अगदी मोठे झाले ना तरी त्यांचं तोंडपाठ असतं आणि ते पण त्यांना पण जर नाही म्हटलं ना तर ते चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत ना, ह्या लहानपणी शिकवायलाच पाहिजेत. ह्यालाच आपण संस्कार म्हणतो आणि असे संस्कार करून आपण त्यांना ह्या जगामध्ये सोडून दिलं ना की आपल्याला कशाची भीती नसते. त्यामुळे हे संस्कार आणि हे रामरक्षा तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही तुमच्या लहान मुलं जी कोणी असतील त्यांना म्हणायला शिकवा, म्हणायला लावा आणि जे घरातील सगळी माणसं आहेत त्यांनीसुद्धा रामरक्षा निश्चित म्हणा. त्या रामरक्षा म्हटल्यामुळे काय काय तुम्हाला त्याचे फायदे होऊ शकतात, तुमची भीती जाऊ शकते, घरातली जर काही दुष्ट शक्ती असेल तर ती जाऊ शकते, तुम्हाला भीती वाटत नाही आणि असे भरूच म्हणजे तेच मेंदू तुमचा मेंदूला ब्रश मारल्यासारखा होतो, म्हणजे मेंदू स्वच्छ होतो आणि खूप छान फायदे आहेत ह्याचे. तर तुम्ही बघा, तुम्हाला पटलं तर तुम्ही रामरक्षा रोज म्हणायला सुरुवात करा आणि आपलं घर सुंदर ठेवा. धन्यवाद.